प्रेमाच्या नात्याला नकार दिला आणि त्याच नकारानं एका तरुणीचा जीव घेतला. भिवंडीत घडलेल्या खळबळजनक हत्येनं सगळ्यांनाच हादरवलं होतं. आरोपी हत्या करून फरार झाला. पोलीस त्याच्या मागावर होते. अखेर 10 महिन्यांनंतर त्याच्या हातावर कोरलेल्या टॅटूनं त्याचा सर्व खेळ हा उघड केला. पाहूया.
शरीरावर गोंदवलेल्या याच टॅटूमुळे कधी तुरुंगाची हवा खावी लागेल याचा विचार या खुनी राजू सिंगनं कधीही केला नसावा. ही कहाणी आहे एका एकतर्फी प्रेमाच्या भयावह रूपाची. भिवंडीतल्या निर्घृण हत्येचं कोडं तब्बल 10 महिन्यानंतर उलगडलंय. शेजारी राहणाऱ्या तरुणीची एकतर्फे प्रेमातून केलेली ही हत्या होती. आरोपी कितीही चपळाईनं पळाला, नाव बदललं, मोबाईल बंद केला, पण अखेर त्याच्या हातावरील टॅटूनं त्याचा सगळा खेळ उघड केला. 23 वर्षांच्या नीतू भानसिंगनं शेजारी राहणाऱ्या 24 वर्षांच्या राजू महेंद्र सिंगच्या एकतर्फी प्रेमाला नकार दिला आणि याच नकारातून राजूनं भाजी कापायच्या सुऱ्यानं तिच्यावर सपासप वार करत तिची निर्घृण हत्या केली. इतकंच नव्हे तर मोठ्या बहिणीला वाचवण्यासाठी धावलेली लहान बहीण रितूवरही त्यानं वार केले.
एक लड़का आया था घर पे, मैं स्कूल गई थी, मेरा एग्ज़ाम था। मैं घर पे आई तो घर में था, दीदी से झगड़ा कर रहा था वो। मैं गई पापा को कॉल करने के लिए, मैं उसको बोली कि जाने के लिए तू घर पे जा, तो नहीं जा रहा था, बोला कि नहीं जाऊंगा। फिर मैं अंदर गई पापा को कॉल करने के लिए, तो ऐसे ही चाकू निकाल के बहुत बहुत वार किया, हर एक जगह पर वार किया, कोई भी जगह नहीं छोड़ा कि मतलब छोड़ दे कोई भी जगह। फिर उसको उसके हाथ पे मैंने एक टैटू देखा था, टैटू मैंने देखा उसको। उसके बाद भी मेरे को समझ में नहीं आया, दरवाज़ा सब बंद हो गया था, दरवाज़ा भी नहीं खुल रहा था। और उसके वो मेरे हाथ पे भी वार किया था, वो मुझे भी नहीं छोड़ रहा था, मुझे भी नहीं जाने दे रहा था।
त्यानंतर आरोपी हत्या करून फरार झाला. त्यानं मोबाईल बंद ठेवला. शिवाय तो लोकेशनही सतत बदलत होता, कधी उत्तर प्रदेश तर कधी मध्य प्रदेश. सतत पोलिसांच्या डोळ्यात धुळफेक करण्याचा त्याचा प्रयत्न सुरूच होता. पण अखेरीस इंदूरच्या देवास नाका परिसरात राजू लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली. टॅटूनं राजूची ओळख पटली आणि हत्या प्रकरणातील आरोपी अखेर शांतीनगर पोलिसांच्या जाळ्यात अडकला. त्याला भिवंडीत आणून न्यायालयात हजर करण्यात आलं आणि पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान हा गुन्हा आपल्याला दोन गोष्टी शिकवतो. नकार म्हणजे अपमान नाही आणि कायद्याच्या पंजातून सुटणं अशक्य असतं. त्यामुळे नकाराचा आदर करा आणि कायद्याचा सन्मान करा. anil varma सह deepak phalsule, ABP Majha, Bhiwandi.